मिरजेतील भाजपच्या 4 नगरसेवकांनी आपल्या भाजपा सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांनी बुधवारी मिरजेत पत्रकार परिषद घेऊन भाजपचे मिरजेतील 8 नगरसेवक संजय काका पाटील यांचे काम करणार असून 4च नगरसेवक हे विरोधात असल्याचे सांगितले आहे. त्या 4 माजी नगरसेवकांनी गुरुवारी सदस्यपदाचा राजीनामा दिला. माजी नगरसेवक स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे आणि संदीप आवटी या 4 माजी नगरसेवकांनी आपल्या भाजप सदस्यपदाचा भाजपचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडे राजीनामा दिला आहे. याबाबतची पत्रकार परिषद घेऊन त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती दिली. यावेळी बोलताना माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांच्यावर जोरदार टीका केली आणि खुले आवाहन दिले की त्यांनी राज्यात सोडा, प्रभागात माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी आणि निवडून आल्यास मी कायमचे राजकारण सोडतो. तसेच गेल्या 10 वर्षात खासदार संजय काका पाटील यांनी मिरजेकडे लक्ष दिले नाही. जनतेतून त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे जनतेचा कौल लक्षात घेऊन आम्ही विशाल पाटील यांचा प्रचार करत असल्याचा खुलासा या चारही माजी नगरसेवकांनी केला आहे. यावेळी महेश पाटील, नितीन आवटी, सचिन जाधव, प्रशांत चव्हाण, अशोक कांबळे, नितेश वाघमारे उपस्थित होते.
सर्व पत्रकारांनी आमचे बंधू सर्व उपस्थित आहेत. मला फार आनंद वाटतो की पत्रकारांच्यामुळं शहराचा विकास होतो हे मी पहिल्यापासूनच ऐकत आहे. पण साहेब, खासदारांना आम्ही किती पत्र दिलेत, आमच्याकडे यादी आहे, पण एकाही पत्राचं उत्तर दिलेलं नाही. खासदारांचा रोष आमच्या सगळ्यांचाच म्हणजे जनतेचा सुद्धा रोष आहे. जनता जनार्दन ही काय म्हणते, साहेब आम्ही तुम्हाला निवडून देतोय, कशासाठी निवडून देतोय? तुम्ही कामं करताय, आम्ही सांगितलेल्या वेळेत हाक मारताय, हाक मारला की आमचं काम होतं. त्यामुळे जनता जनार्दनच हा आमचा मुळात पक्ष आहे. दुसरी गोष्ट, आता आमच्याकडे 35 नगरसेवक आहेत, आजी माजी नगरसेवक धरून 35 जण आहेत. तर 35 जण आमची ताकद विशाल पाटलांच्या मागं 100% आहे. त्यात आमची सगळीच टीम असेल आणि आजी माजी नगरसेवक नगरसेविकासुद्धा ह्या प्रक्रियेत आहेत. त्यासुद्धा आता कॉर्नर सभा आणि मेळावे वगैरे आता घेण्याचं काम आमचं थोड्याच 2 दिवसात चालू होणार आहे महापालिका शहरात.
महापालिका क्षेत्रातले 35.
तर सगळ्यांनी मिळूनच आम्ही ठरलेलं आहे की यावेळेला कसल्याही परिस्थितीत विशाल पाटलांना आम्ही निवडून आणायचं, एवढीच मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.